आता श्री सत्यनारायण कथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती श्री गुरुभ्यो नमः. सत्यनारायण रूपी महाविष्णू देवताभ्यो नमः. व्यंकटेश बाला देवता नमः. सर्वभ्यो देवभ्यो नित्यान्नमो नमः. आता सत्यनारायण कथा प्रारंभ. एकदा नैमिष नावाच्या अरण्यामध्ये असा प्रकार घडला की शौनकादिक नावाच्या ऋषींनी एका पुराण सांगणाऱ्या सुतास प्रश्न केला की हे मुनिश्रेष्ठा, मनातील फले कोणत्या व्रताने अथवा कोणत्या तपस मिळतात ते माझी ऐकण्याची इच्छा आहे तरी ते कृपा करून मला सांगा. सूत म्हणता तर शोकी नारदानी हा प्रश्न भगवान विष्णूला विचारला होता. त्यावेळी विष्णूंनी नारदांना जे सांगितले आहे ते मी तुम्हास सांगतो आहे, शांतचित्ताने ऐका. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकांमध्ये फिरत असता म्हणजे मनुष्य लोकांमध्ये आले आणि आपल्या केलेल्या पापकर्माप्रमाणे अनेक जन्म घेऊन विविध प्रकारचे लोक दुःख भोगत आहेत. तरी यांचे नक्की कोणत्या साधनात दुःख नाहीसे होतील हा विचार करून नारद मुनी वैकुंठात गेले आहेत. त्या वैकुंठामध्ये चार हातामध्ये शंख चक्र गदा कमळ धारण केलेल्या व पायापर्यंत ऋणारी वनमाळा गळ्यात घातल्या स्वच्छ वर्णाच्या भगवंतांना पाहून त्यांची स्तुती करण्यास आरंभ केला आहे. नारद म्हणाले, ज्याचे स्वरूप वाणी मन यांना न कळणार आहे, जो अनंत शक्तिमान आहे, जो उत्पत्ती मध्य नाश आहे, मुळाचा निर्गुण आहे व जगाच्या आरंभकाळी जो तीन गुणाचा स्वीकार करतो व सर्वांचे मूळ कारण असून भक्तांचे दुःखे नाश करतो, त्या सत्यनारायणाला माझा नमस्कार असो. नारद मुनी केली स्तुती ऐकून भगवान विष्णू नारदास म्हणतात, नारदा, आपण कोणत्या कामासाठी आला आहात? आपल्या मनामध्ये काय हेतू आहे सांगावा, त्याचे मी संपर्क उत्तर देईन. नारद म्हणाले, भगवंता, मृत्यू लोकाले लोक आपल्या केलेल्या पापकर्माप्रमाणे अनेक जन्म घेऊन विविध प्रकारचे लोक दुःख भोगत आहेत, तरी यांचे नक्की कोणत्या साधनात दुःख नाशी होतील ते मला सांगा. हे व्रत कोणत्या काली करावे, कसे करावे ते पण सांगा. असे नारदाचे भाषण ऐकून भगवान विष्णू नारदास म्हणतात, नारदा, लोकावर कृपा करण्याच्या हेतूने जो तुम्हाला प्रश्न विचारला आहे तो प्रश्न फार सुंदर आहे. म्हणून जे केल्याने जीवाची सर्व दुःखे नाहीसे होतात ते व्रत मी तुला सांगतो. हे वत्सा नारदा, तुझ्यावर माझे प्रेम असल्यामुळं स्वर्गलोकात किंवा मनुष्यलोकामध्ये आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेलं महापुण्यकारक व्रत मी तुला सांगतो. या व्रताला सत्यनारायण व्रताशे म्हणतात. हे विधीपूर्वक केले असता व्रत करणार मनुष्य लोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंद रूप मोक्ष पदा जातो.
भगवान विष्णूचे भाषण ऐकून नारद मुनी म्हणतात, भगवंता, या व्रताचा विधी काय, याचं फळ काय, हे व्रत पूर्वी कोणी केलं होते हे सांगा. असे नारदाचे भाषण ऐकून भगवान विष्णू नारदास म्हणतात, नारदा, हे व्रत दुःख शोकाचा नाश करणार असून धनधान्याची समृद्धी करणारे आहे. तसेच स्त्रियांना सौभाग्य व संतती देणार, सर्व कार्यात विजयी करणार व्रत आहे. हे व्रत भक्ती श्रद्धा या नियुक्त होऊन ब्राह्मण बांधव यास धर्मावर निष्ठा ठेवून आपले मन प्रसन्न असे द्यावे, सत्यनारायणाचं पूजन करावं. दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा याचा केलेला प्रसाद भक्तियुक्तांत करणाने सत्यनारायणाला अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळेल तर तांदळाचा रवा घ्यावा, साखर न मिळेल तर गुळ घ्यावा. वरील सर्व याप्रमाणे एकत्र करून त्याचा प्रसाद भक्तियुक्तांत करणाने सत्यनारायणाला अर्पण करावा. आपले बांधव इष्टमित्रास ब्राह्मण भोजन करावे. भक्तीने प्रसाद भक्षण करून सत्यनारायणासमोर गायन नृत्य करावे. हे कृत्य पवित्र देवालयात करून सत्यनारायणाचं चिंतन करीत घरी यावे किंवा आपल्या पवित्र देवालयात श्रवण करावे. या प्रमाणे व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कलियुगामध्ये दुःखनाशाचा हा एक सोपा उपाय. सत्यनारायण कथायाम प्रथमाध्याय गुणः. सत्यनारायण महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, व्यंकटरमणा गोविंदा.
हळद कुंकू अक्षदा ओवाळ.